लीलावती इन्स्टिट्यूटला कोकण कन्या बँडची भेट, कोकणातील विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन. रोहा तालुक्यातील सुसज्ज व आधुनिक सुविधा असलेल्या लीलावती इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट या महाविद्यालयाला नुकतीच सुप्रसिद्ध कोकण कन्या बँडने भेट दिली. या भेटीत बँडच्या कलाकारांनी महाविद्यालयाच्या कार्यप्रणालीचं कौतुक केलं. इन्स्टिट्यूटमध्ये विद्यार्थ्यांसाठी उच्च दर्जाचं प्रशिक्षण मिळतं, राहण्याची उत्तम व्यवस्था, प्रत्यक्ष अनुभवासाठी हॉटेल लीला यासारख्या सोयी पाहून बँडच्या कलाकारांनी समाधान व्यक्त केलं. त्यांनी सांगितलं की आज कोकणातील अनेक विद्यार्थी करिअरच्या शोधात आहेत. लीलावती इन्स्टिट्यूट सारख्या ठिकाणी योग्य मार्गदर्शन आणि प्रशिक्षण मिळतं. कोकणातील तरुण तरुणींना मोठ्या प्रमाणावर संधी मिळू शकते. त्यामुळे कोकणातील विद्यार्थ्यांनी या इन्स्टिट्यूटचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमात संस्थेचे प्रमुख उदय कोंडे व प्रतिभा कोंडे यांनी कोकण कन्या बँडचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. भेटीदरम्यान मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं.
नमस्कार, आम्ही कोकण कन्या बँड. आज आम्ही लीलावती इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटला व्हिजिट केलंय.
आणि ऑफकोर्स म्हणजे जेवण, राहण्याची सोय अप्रतिम, उत्तम. प्लस ते आपल्या रोह्यात आहे, आपल्या कोकणात आहे, त्यामुळे
येस, त्यामुळे आपल्या सर्व कोकणवासियांसाठी ही खरंच सुवर्ण संधी आहे आणि इथे हॉटेल मॅनेजमेंटसाठी स्टुडंट्सना शिकवलं जात आहे. तर सगळ्या ज्यांना हॉटेल मॅनेजमेंटसाठी यायचं आहे, ज्यांना याचा लाभ घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी खरंच ही सुवर्ण संधी आहे. तर प्लीज सगळ्यांनी लाभ घ्या.